हा नगर दौंड हायवे, राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे साठला आहे मित्रांनो. तर कोणाला जर पक्षी पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि मित्रांनो, खत आहे आपल्याकडं, या खताला गिराय का काय लागा नाही आहेत, तेवीस चोवीस गोणे आहेत. गुशेने उकारलंय मोकराम तिथं मित्रांनो. तर त्या कंपार्टमेंटमध्ये पक्षी दोनशे ऐंशी मादी मित्रांनो प्युअर. तर ती कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. आणि इकडं पण मिक्स माल आहे. ती मादी मित्रांनो एक्केचाळीस दिवसाची आहे. आणि इकडं हा मिक्स पक्षी कावेरीचा हा छत्तीस दिवसाचा आहे मित्रांनो. तर कोणाला पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. मी स्क्रीनवर नंबर दिलेला आहे मित्रांनो. आणि मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची मादी आहे अंड्यासाठी, अंड्यासाठी एकदम टॉप क्वालिटीची मादी आहे. मांसासाठी सुद्धा एकदम खास आहे. कोणाला जर पाहिजे असेल तर जरूर संपर्क करा. तर मित्रांनो, आपला फार्म हा नगर दौंड हायवेला आहे. तुम्हाला धावतो मी, पाहू शकता हा फार्म. पुढं हॉटेल नगरी वगैरे पाहू शकता, गाड्या जात्यात, लाईनच्या गाड्या चालू आहेत, पाहिलं का मित्रांनो. तर मित्रांनो, एकदम रोड टच आहे आपण राहायला राहायला रोड टच असल्यामुळं वाहतुकीचा काहीच प्रॉब्लेम नाही मित्रांनो. किती पाऊस येऊ द्या, काय होऊ द्या, अजिबात गाडीची कुठं अडणार नाही, काय नाही. तर चला मित्रांनो, कोणाला पाहिजे असेल तर संपर्क करा, स्क्रीनवर नंबर दिलेला आहे. आणि मित्रांनो, असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Kartik Poultry Farm या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.